पहिल्या दिवशी जन्माले बाळ कळसोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रेजो कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रेजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस रंग जसा तो अर्शाचा भिंग जो बाळा जो जो रेजो जसा झळक तो अर्षाचा भिंग जो बाळा जो जो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायानो उठा खारीक खोबरे साखर वाटा जो जोबाळा जो जो रेजो खारीक खोबरे साखर वाटा जोबाळा जो जो रेजो चवथ्या दिवशी बोलाली बाळी अनुसयेन वाजवली टाळी कृष्ण जन्मलाय यमुना तळी जो बाळा जो जो रे जो कृष्ण जन्मलाय यमुना तळी जो बाळा जो जो रे जो पाचव्या दिवशी साठवाईचा सा वेढा लिंबू नारळ देवीला फोडा तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जो, रे जो। तान्या बाळाची दृष्ट हो काढा जो बाळा जो जो, जो। सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला यशोदा पुल्या घरा जो जोबाळा जो जो रे जो। चला यशोदा पुल्या घरा जो बाळा जो जो सातव्या दिवशी चा महाल तेथे सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो, जो बाळा जो जो।, रे जो। यशोदा श्री श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी आठवीचा थाट भूलल्या गवळणी तीनशे साठ श्रीकृष्णाची पाहात वाट जोबाळा जो जो रेजो श्रीकृष्णाची पाहात वाट जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्या बाळाने घेतला छंद वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो वसुदेवाचा सोडवावा बंद जो, जो बाळा जो जो, रे जो। दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेहतीस कोटी देव मिळून येती उतरून टाकती माणिक मोती जोबाळा जो जो रेजो उतरून टाकती माणिक मोती जोबाळा जो जो, रे जो। अकराव्या दिवशी बोले नारद देवा तुम्ही हो किती झोपाल मथुरानगरीत देवकीचे हाल जो बाळाजो जो, जो रेजो मथुरानगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रेजो बाराव्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधिला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो, रे जो। त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो, जो। तेराव्या दिवशी बोलाली बाळी श्रीकृष्ण जन्मलाय मुनातळी गवळणी संगे लावी तो खेळी जो बाळा जो जो रेजो गवळणी संगे लावी तो खेळी जो बाळा जो जो, जो। चौदाव्या दिवशी फागर जती शंकर पार्वती नंदीवर येते बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो, जो, जो रेजो पंधराव्या दिवशी वाजे नौबत श्रीकृष्णावरती घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो रेजो रे जो। यशोदा मातेला आनंद आज जो जो जोरे जो, जो। सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा गाई जो रेजो श्रीकृष्ण भगवान की जय